महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून कार्यरत करण्यात आलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागपूर समृद्धी महामार्गाच्या टोल दरात 1 एप्रिलपासून वाढ होणार आहे. लहान वाहनांसाठी प्रति 1 किलोमीटर 2 रुपये 6 पैसे, तर अति अवजड वाहनांसाठी प्रति किलोमीटर 13 रुपये 30 पैसे दर आकारण्यात येणार आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जाहीर सूचनांच्या माध्यमातून हे स्पष्ट करण्यात आलेले आहे. यापूर्वी 9 डिसेंबर 2022 ते 23 मे 2023 व 1 मार्च रोजी टोल दर ठरवण्यात आलेले होते. 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2018 पर्यंत हे नवे दर आकारण्यात येणार असून दर 3 वर्षांनी टोल दर बदलण्यात येणार आहे. नव्या दरानुसार मोटर, जीप, व्यायाम अथवा हलक्या वाहनांना पूर्वीचे दर 173 रुपये तर सुधारित दर 206 रुपये, व्यावसायिक वाहनांचे 279 रुपये तर सुधारित दर 332 रुपये, प्रत 585 रुपये तर सुधारित दर 697 रुपये, व्यावसायिक मोठी वाहनं 638 रुपये तर सुधारित दर 760 रुपये, यंत्रसामुग्रीचे व चारचाकी सहा असे वाहने 918 तर सुधारित दर 1093 रुपये, सात किंवा अधिक असाचे वाहन 1170 रुपये तर सुधारित दर 1330. म्हणजेच समृद्धी टोल दर आता 206 रुपये, 332 रुपये, 617 रुपये, 760 रुपये, 10,930 रुपये असा सुधारित दर असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.